नसरतपूर, तालुका जिल्हा नांदेड गावातील हनुमान मंदिर बाजूला असलेला कोंडवाडा चोरीला गेल्याची तक्रार प्रदीप पिराजी सरोदे व समस्त गावकऱ्यांनी केली आहे. गटविकास अधिकारी, पंचायत समिती तसेच तहसीलदार यांच्याकडे विनंती अर्ज करत निवेदन देण्यात आले. नसरतपूर गावाच्या हनुमान मंदिराच्या शेजारी कोंडवाड्याच्या बांधकाम करण्यात आलं होतं, पण तो तेथील कोंडवाडा चोरीला गेल्याची तक्रार शासनाकडे केली. शासनाच्या अनुदानित असणाऱ्या कोंडवाड्याची परंपरा विल्हेवाट लावण्यात आली आहे. कोंडवाड्याच्या ज्या ठिकाणी होता त्या जागेवर पूर्वीचे व सध्याचे फोटो दाखवत गावकऱ्यांनी आंदोलन केले. संबंधित नसरतपूर गावचे ग्रामसेवक, कोंडवाडा व इतर शासनाच्या अधिकाऱ्यांनी योजना गावकऱ्यांना न मिळवता त्यांच्या परस्पर गैरव्यवहार केल्याचा आरोप देखील ग्रामस्थांनी लावला आहे.
इथे कोंडवाडा होता आमच्या इथे नसरतपूर गट ग्रामपंचायत होती नसरतपूर, नांदेड लगत असलेला नसरतपूर कोंडवाडा पूर्णपणे त्याचा विल्हेवाट लावण्यात आली आहे. ते कोंडवाडा आज रोजी नाही आहे तिथे. कोंडवाड्याला जागा होती आमच्या इथे नसरतपूर इथे, ती जागा आता कोंडवाडाच नाही राहिला तिथे, फक्त मोकळी जागा आहे तिथे.
कशासाठी होता कोंडवाडा?
जे बाहेरून जनावरं येतात, जे शेतीला त्रास देतात, त्या जनावराला नांदेडमधून जनावरं येणारे त्या जनावराला बांधण्यासाठी ते कोंडवाडा होता आणि शासनाने निधी देऊन तो कोंडवाडा बांधला गेला होता, पण काही लोकांनी तो कोंडवाडा नष्ट केला. तिथून कोंडवाडा ठेवलाच नाही तिथे, कारण तिथला ते कोंडवाडाच नाही आहे आमचा. आम्हाला एवढंच म्हणणं आहे की ते कोंडवाडा आमचा चोरीला गेला आहे, कुठे गेला ते ग्रामसेवकाने आम्हाला सांगण्यात यावं. त्यामध्ये संबंधित ग्रामसेवकाला आम्ही अर्ज देऊन देखील कुठलाही तो काम करत नाही ग्रामसेवक.